मोदींची तुलना औरंगजेबाशी, संजय राऊतांविरोधात भाजपची निवडणूक आयोगाकडे तक्रार. ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांची काहीशी अडचण वाढवणारी बातमी समोर येते. संजय राऊत यांनी औरंगजेबाची तुलना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी केली होती. याच वक्तव्याविरोधात संजय राऊतां यांच्या विरोधात भाजपकडून तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. भाजपकडून संजय राऊत यांच्या विरोधात केंद्रीय निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे. संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल केलेलं वक्तव्य हे द्वेष पसरवणारं आहे, असा भाजपने आरोप केला आहे. बुलढाण्यातील एका सभेत संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची तुलना औरंगजेबाशी केली. यावरून भाजप नेते आक्रमक झाले आहे. संजय राऊतांचं विधान हे मोदींचा अपमान आणि बदनामी करणारं आहे. त्यामुळे आम्ही निवडणूक आयोगाला याची दखल घ्यायला लावू, विनंती करू आणि यावर कायदेशीर कारवाईची अपेक्षा करू, अशी तक्रार भाजपने आयोगाकडे केली आहे. दरम्यान ठाकरेंच्या शिवसेनेने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा अपमान केला असून निवडणूक आयोगाकडे धाव घेणार आणि कारवाईची मागणी केली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.